Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण सिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरचीची ना अतिशय वेगळ्या पद्धतीची भाजी पाहणार आहोत. जर तुम्ही एकदा या पद्धतीने केली ना तर नक्कीच नेहमी नेहमी याच पद्धतीने कराल. आमच्या तरी घरामध्ये 3 दिवस झालं ना याच पद्धतीची ही भाजी बनत आहे, कारण की खायला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम लागते, बनवायला अगदी सोपी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये सुद्धा तयार होते. त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा, कारण की सिमला मिरची ढोबळी म्हटलं ना तर खूप जण नाकंसुद्धा मुरडतात, कारण की खाऊशी वाटत नाही खूप जणांना ती भाजी किंवा आवडतसुद्धा नाही, कारण की त्याचा एक वेगळाच असा वास येतो. पण जर एकदा या पद्धतीने केली ना तर नक्कीच जी खात नाही ना ते सुद्धा अगदी मागून मागून खातील आणि जर डब्याला दिली ना तर अगदी डब्बा फस्त करून येतील, इतकी जास्त अप्रतिम ही भाजी होते. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे की भाजी किती जास्त टेस्टी आणि दिसायलासुद्धा किती जास्त छान दिसते ती. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की हा व्हिडिओ ना तुम्हाला तरी आवडल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हीसुद्धा नक्कीच या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करालच. आता बघा इथे मी ही भाजी ना 2 जणांसाठी करत आहे. 2 जणांसाठी ना 3 सिमला मिरची पुरेशी आहे. आता बघा यातल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला सिमला मिरची जी आहे ना ती आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, कारण की कट केल्यानंतर कोणत्याही भाज्या धुवू नये. कट करण्याच्याच अगोदर आपल्याला भाज्या धुवून घ्यायच्या आहेत. बघा दोन्ही तिन्ही सिमला मिरचीच्या आतल्या इथे मी बिया काढून घेतलेल्या आहेत. जर सिमला मिरची निबार असेल तर मग ती घेऊ नका, कारण की शक्यतो कवळी सिमला मिरची असेल ना तर खायला खूप जास्त छान लागते. आता बघा जे देठूक होतं ना त्याचंसुद्धा अशा पद्धतीने मी भाग काढून घेते, ते टाकून न देता ते सुद्धा आपल्याला बघा या पद्धतीने वापरायचं आहे. अगदी चमचमीत झणझणीत अगदी मस्त अशी ही भाजी होते, त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा. चपातीबरोबर खा किंवा मग भाताबरोबर भाकरीसोबत कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा अप्रतिमच लागते. आणि आता मुलांची शाळासुद्धा सुरू झालेली आहे, तर डब्यासाठी म्हणाल ना तर अगदी उत्तम अशी ही भाजी आहे. नेहमीची पद्धतीने करता त्या पद्धतीने न करता एकदा या वेगळ्या पद्धतीने नक्कीच करून पहा. आता बघा ही सिमला मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे. जास्त लहान लहानसुद्धा नाही आणि जास्त मोठीसुद्धा नाही, अगदी व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने कट करून घ्या. आता इथे मी सगळी सिमला मिरची कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. इथे पाहू शकता आपली सगळी सिमला मिरची कट करून झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने मोठे पीससुद्धा ठेवू शकता, पण मी लहान लहान केलेले आहेत तर लहान लहान ठेवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला आकार देऊ शकता. उभे पीस करा, मोठे पीस करा किंवा मग अशा पद्धतीने केले ना तरी चालेल. आता तोपर्यंत बाकीची सुद्धा तयारी करून घेतलेली आहे. जर ते करत दाखवलं असतं ना तर मग व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला असता, त्यामुळे आपण लगेच फोडणीची तयारी करून घेऊया. आता कढई ठेवली आहे. कढईमध्ये इथे मी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे.
तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही भाजी ना थोडीशी खायला चमचमीत असली ना की छान लागते, त्यामुळे तेलाचं प्रमाण इथे मी वाढवलेलं आहे. आता बघा, जिरे आणि मोहरी छान तडतडलेली आहे. आता यामध्ये लहान आकाराचे 2 बारीक असे कांदे मी घेतलेले आहेत कट करून. कांदा पाहू शकता अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. आता लगेचच यामध्ये अर्धा टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो जर तुम्हाला एक अख्खा घालायचा असेल तर तो सुद्धा घालू शकता, पण इथे मी अर्धाच टोमॅटोचा वापर केलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो हे दोन्ही छान तेलावरती परतून द्यायचं आहे. पाहू शकता कांदा टोमॅटो अगदी मऊसूत असा परतून झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे, कारण की यामध्ये आपल्याला सुके मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा इथे मी हळद घालून घेतली आहे. अर्ध्या चमच्यालासुद्धा थोडीशी कमी घातलेली आहे, कारण की भाजीची क्वांटिटी जी आहे ना ती थोडीशी कमी आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. 1 चमचा इथे मी बेडगी मिरची घातलेली आहे, याने भाजीला रंग खूप छान येतो. 1 ते 1.5 चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे आणि आपला सिक्रेट मसाला म्हणजे 1 ते 1.5 चमचा इथे मी मॅगी मसाला घातलेला आहे. मॅगी मसाल्याने या भाजीला ना अगदी छान अशी टेस्ट येते आणि कळतसुद्धा नाही ही सिमला मिरचीची भाजी आहे, कारण की अगदी छान असा फ्लेवर येतो या भाजीमुळे. नक्कीच हा मसाला आणून ह्या भाजीमध्ये घाला किंवा मग जर तुम्ही भेंडीची भाजी करत असाल, बटाट्याची भाजी करत असाल ना, फ्लॉवरची भाजी, त्यामध्ये सुद्धा हा मसाला खूप जास्त टेस्टी लागतो, त्यामुळे नक्कीच वापरा. बघा, मसाला छान असा तेलावरती परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण सिमला मिरची घालून घेऊया आणि पुन्हा छान असं हे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवलेली आहे, लो ठेवलेली आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर मसाले खाली करपू शकतात, त्यामुळे शक्यतो स्लो गॅस ठेवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाफेवरती ही भाजी शिजवायची असेल ना तर ताटाच्या वरती तुम्ही पाणी ठेवू शकता, पण इथे मी डायरेक्ट यामध्ये पाणी घातलं आहे, म्हणजे भाजी अगदी छान मऊसूत अशी शिजली जाते. अर्ध्या ग्लासला थोडंसं कमी इथे पाणी वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. यामध्ये सुद्धा अजून आपल्याला जिन्नस घालायचं आहे, ते आपण नंतर घालणार आहोत. बघा, मीठ घातल्यानंतर भाजी पुन्हा मिक्स करून घेतलेली आहे आणि यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता 2-3 मिनटं इथे मी वाफ काढून घेतलेली आहे भाजीला. अजून आपली भाजी शिजलेली नाही आहे, एक 50 ते 60% इतपत भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. इथे बघा 1 ते 1.5 चमचा इतपत मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. जर तुम्हाला भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल, पण सिमला मिरचीच्या भाजीमध्ये शक्यतो आवर्जून कूट घाला, यामुळे भाजीची चव जी आहे ना ती दुप्पट होते. कूट घातल्यानंतर पुन्हा आपल्याला भाजी एक 5 ते 6 मिनटं झाकून ठेवायची आहे आणि अगदी स्लो गॅसवरती ही भाजी शिजून द्यायची आहे.
तर इथे पाहू शकता 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि भाजी आपली तयार झालेली आहे. अगदी चमचमीत आणि झणझणीत ही भाजी तयार होते, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. डब्यासाठी म्हणाल तर अगदी उत्तम भाजी आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.